बागडते आपापले पाप दगुड धोंडुले. बागडते आपापले पाप दगुड धोंडुले, तुडवती कधीच्यान जुने मार्ग ते एकले. वाटे आला कोणी मोठा दावे बलाचा मुखोटा. वाटे आला कोणी मोठा दावे बलाचा मुखोटा, फास्यात अडकती पाप बलाने धाकुले. त्यातल्या तयांत जरा थेट भिडायाला, त्यातल्या तयांत जरा थेट भिडायाला, कुणी दगुड रगील आकाराने बाळसेला. काय दादागिरी तुझी मीही नसे चिरकुट, काय दादागिरी तुझी मीही नसे चिरकुट, म्हणून ग्रहाला धटिंगण तो नडला. लोळ आगीचा घेऊन मग आभाळामधून, लोळ आगीचा घेऊन मग आभाळामधून, सार रान पेटवत झेपावला तो धाकड. चालते वाढते जाणे सजीव कित्येक, चालते वाढते जाणे सजीव कित्येक, राख करून शमला तो laghugrah एक, राख करून शमला तो laghugrah एक.